परीक्षा म्हटलं की पाहिजे सराव, तर चला आपण करूयात या बुद्धिमत्तेचा काही सराव. बघा, स्वाध्यायातला आपल्याकडे प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एक. यामध्ये तीन आकृत्या या कोणत्या तरी बाबतीमध्ये समान आहेत आणि एक आकृती वेगळी आहे, त्या वेगळी आकृती आपल्याला ओळखायची आहे. तर बघूयात, आपल्याकडे असे चार पर्याय असणार आहेत. चार पर्यायापैकी पहिल्या आकृतीचं आपण जर निरीक्षण केलं तर हा जो काही गोल आहे हा गोल आपल्याला कुठे आढळून येतो, तर हा जो काही गोल आहे हा आपल्याला कोपऱ्यामध्ये आढळून येतो. त्यानंतर या बाजूला एक, या बाजूला एक, म्हणजे या बाजूला एक आणि या बाजूला एक, अशा पद्धतीने गोल आढळलेला आहे. त्यानंतर या आकृतीमध्ये बघितलं हा गोल इथे आढळला, या बाजूला एक गोल आढळला, या बाजूला एक गोल आढळलेला आहे. बघा या सी आकृतीमध्ये इथे कोपऱ्यामध्ये एक गोल आढळला आणि हा गोल इथे, हा गोल इथे वरती आढळलेला आहे. त्यानंतर डी आकृतीमध्ये जर बघितलं कोपऱ्यामध्ये गोल आढळला, त्यानंतर दोन बाजूला दोन गोल आढळले. तर सगळ्या आकृत्यांचं निरीक्षण केल्याच्या नंतर एक गोष्ट लक्षात येते, एक गोल हा कोपऱ्यामध्ये म्हणजे एक टिकली कोपऱ्यामध्ये आहे आणि दोन बाजूला दोन ज्या काही गोल आहेत ते आपल्याला आढळून आलेले आहेत. पण आकृती सी मध्ये खऱ्या अर्थानं ही जी दुसरी टिकली आहे ती कुठे इथे पाहिजे होती, ती इथे दिलेली आहे. म्हणजे वेगळी आकृती कोणती आहे, तर पर्याय क्रमांक सी ही त्याची वेगळी आकृती आहे. अशा पद्धतीने कमी वेळेमध्ये आपल्याला प्रश्न जर सोडवायचे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे, कारण कारण की आपल्याला या ज्या काही गोष्टी आहेत या गोष्टी नियमित सरावासाठी खूप गरजेच्या आहेत. त्यानंतर आपण पुढे जाऊयात आणि पुढचा प्रश्न बघूयात. तर बघा प्रश्न क्रमांक दुसरा आपल्याला काय सांगतोय, तर प्रश्न क्रमांक दुसऱ्यामध्ये आपल्याला घड्याळाप्रमाणे एक वर्तुळ दाखवलेला आहे. त्यामध्ये समजूयात की आपण दोन काटे आहेत, तर काट्याची दिशा पहिल्या याच्यामध्ये दोन्ही दोन बाजूला आहेत, यामध्ये सुद्धा दोन बाजूला आहेत. यामध्ये घड्याळाचा एक काटा आपल्याला बाण हा आतल्या दिशेने दिसतोय आणि यात सुद्धा बाहेरच्या दिशेने बाण दिसत आहेत. निश्चितच पर्याय क्रमांक सी हे त्याचं वेगळं उत्तर किंवा वेगळी आकृती आपल्याला दिसून येईल. त्यानंतर चला प्रश्न क्रमांक तीन कडे. प्रश्न क्रमांक तीन काळजीपूर्वक बघा. वर्तुळात वर्तुळात वर्तुळ असे तीन वर्तुळ दिलेले आहेत. तीन वर्तुळामध्ये सगळ्यात आतमध्ये त्रिकोण दिलेला आहे. त्यानंतर पुढच्या आकृतीचं निरीक्षण करणं आपल्याला गरजेचं आहे. तर तीन वर्तुळच काढलेले आहेत, मध्ये मात्र आपल्याला एक चौरस काढलेला आहे. त्यानंतर पुढे जाऊयात, इथे सुद्धा एक दोन तीन आणि चार वर्तुळ काढलेले आहेत, आतमध्ये चौरस काढलेला आहे. त्यानंतर पुढच्या आकृतीमध्ये आपल्याला एक दोन तीन चार आणि पाच पाच वर्तुळ काढलेले आहेत आणि आतमध्ये पंचकोनाची आकृती काढलेली आहे. यावरून आपल्या काय लक्षात येतं, जेवढे वर्तुळ बाहेर आहेत तेवढ्याच बाजूची आकृती आतमध्ये आहे, जेवढे वर्तुळ बाहेर आहेत तेवढ्या बाजूची आकृती आतमध्ये अपेक्षित आहे. इथे मात्र चार बाजू असलेली आकृती आतमध्ये दाखवलेली आहे. इथेही आपल्याला एक दोन तीन चार चार बाजू असलेली आकृती आतमध्ये आढळून येते, पाच बाजू असलेली आकृती आतमध्ये आढळून येते. मग यापैकी वेगळं आपल्याला आकृती कोणती आढळली तर पर्याय क्रमांक बी ही वेगळी आकृती आढळून आलेली आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला स्कॉलरशिप आणि जवाहर नवोदय विद्यालयामध्ये प्रश्न सोडवणं अपेक्षित असतं. जर असे प्रश्न सोडवले आपण तर अचूकपणाने प्रश्न सोडवता येतात, जास्तीत जास्त गुण मिळवण्याची संधी निश्चितच आपल्याला मिळू शकते. आणि कोणतीही स्पर्धा परीक्षा म्हटलं ना तर तिथे गरज असते ती म्हणजे फक्त सरावाची. तुम्ही अभ्यास करतच आहात पण मात्र सोबत सराव खूप गरजेचा आहे. त्यानंतर आपण पुढे जाऊयात. प्रश्न क्रमांक चार. हा प्रश्न क्रमांक चार आपल्याला काय सांगतोय? या आकृतीमध्ये जर बघितलं तर या पद्धतीने रेषा काढलेल्या आहेत. बी आकृतीमध्ये या पद्धतीने एक चौरसाची आकृती काढलेली आहे. यानंतर सी पर्यायामध्ये एक त्रिकोण केलेला आहे, त्याचे दोन भाग केलेले आहेत. या आकृतीमध्ये एक आयत दाखवलेला आहे, त्याचेही दोन भाग केलेले आहेत. बघूयात यामध्ये काय आपल्याला वेगळेपण वाटतंय. तर या भौमितिक आकृती आहेत, मग ह्याही कोणाच्या आकृत्यासारखी आकृती आहे, यामध्ये काय वेगळेपण असेल? तर बघा या आकृत्या ज्या आहेत या आकृत्यांमध्ये आपल्याला एक दोन तीन आणि चार रेषांपासून ही आकृती तयार झाली. एक दोन तीन चार या रेषांपासून ही आकृती तयार झालेली आहे. इथे मात्र एक दोन तीन चार आणि पाच, इथे पाच पासून ही आकृती तयार झालेली आहे. इथे एक दोन तीन चार म्हणजे चार चार आपल्याला या तिघांमध्ये आढळून आलेले आहेत. या आकृतीमध्ये मात्र आपल्याला पाच रेषा किंवा रेषाखंडांचा वापर झालेला दिसून येत आहे, म्हणून आकृती डी ही आपली वेगळी आकृती आपल्याला दिसून येत आहे. त्यानंतर आपण जर बघितलं तर अशा प्रकारचे जे प्रश्न असतात, अशा प्रकारचे प्रश्न नेमके सोडवायचे कसे असतात तर घड्याळाच्या दिशेने, घड्याळाच्या विरुद्ध दिशेने किंवा नव्वद अंशामध्ये एकशे ऐंशी अंशामध्ये ही आकृती फिरवावी लागते आणि आपल्याला ही इमॅजिनरी फिरवावी लागते. बरोबर. बघा एक त्रिकोण दिलेला आहे, त्याचा खालचा भाग सेड केलेला आहे. सगळ्या त्रिकोणांचे खालचे भाग समजूयात की ते सेड केलेले आहेत. पण या आकृतीचं उत्तर खऱ्या अर्थानं कसं शोधायचं या रेषेवरती आधारित आधारित. बघा जर समजा हा सेडेड भाग म्हणजे छायांकित भाग जर खाली आला तर ही जी रेषा आहे ती कोणत्या दिशेला जाईल, म्हणजे आकृती आपली अशी फिरणार आहे, पुढच्या दिशेला जाईल. करेक्ट, बरोबर आहे. त्यानंतर जर हा छायांकित भाग या बाजूला आलेला आहे आणि हे टोक या बाजूला आलेला आहे, म्हणजे ही रेषा वरच्या बाजूला जाणं अपेक्षित आहे. इथे वरच्या बाजूला जाणं अपेक्षित होती, इथे मात्र ती खालच्या बाजूला आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक सी वेगळा वाटतोय. तरीही आपण चौथ्या पर्यायाचं निरीक्षण करूयात. जर समजा हा शेडेड पोर्शन आपण वरती केलेला आहे तर ही आकृती नेमकी कशी वाटेल? ही रेषा हे टोक खाली येईल, छायांकित भाग वर जाईल आणि ही जी रेषा आहे ती या बाजूला म्हणजे डाव्या बाजूला असेल. इथेही योग्य पद्धतीने आहे. म्हणजे पर्याय ए, बी आणि सी कुठल्या तरी बाबतीमध्ये आपल्याला समान आढळलेले दिसून येतात. म्हणजे यामध्ये पर्याय क्रमांक सी ही वेगळी आकृती आपल्याला दिसून येते. तर चला जाऊयात पुढच्या प्रश्नाकडे. बघा, प्रश्न क्रमांक सहा अतिशय सोपा, दोन हजार एकोणावीसला विचारलेला प्रश्न आहे. R U N R U N या अक्षरांचा वापर केला, यू एन आर या अक्षरांचा वापर केला, N K U R N U या चारही पर्यायांमध्ये आपण जर बघितलं तर R U N R U N R U N या अल्फाबेटचाच वापर झालेला दिसतोय. पण यामध्ये R U N N आहे पण के मात्र आपल्याला वेगळा आढळून येतो. म्हणजे सी पर्याय त्याचा वेगळा पर्याय आपल्याला आढळून येत आहे. त्यानंतर काही वाहनांची चित्र दिलेली आहेत. बैलगाडी तुम्ही नक्कीच बघितलेली असेल, सायकल तुम्ही बघितलेली असेल, जहाज आणि इथे एक सायकल रिक्षा दाखवलेली आहे. तर यामध्ये वेगळी आकृती कोणती असेल किंवा यापैकी वेगळं वाहन कोणतं असेल असं आपल्याला जर विचारलं तर निश्चितच बरोबर आहे की ही जी बैलगाडी आहे ती कुठेतरी रोडवर रस्त्यावर चालणारी आहे, शेतात जाताना रस्त्याने जाते. त्यानंतर सायकलसुद्धा रस्त्यानेच चालणारी आहे आणि ही जी काही सायकल रिक्षा आहे ती सुद्धा रस्त्यानेच चालणारी आहे. पण मात्र ही जी बोट आहे किंवा होडी आहे ही पाण्यावर चालणारी आहे. म्हणजे हा जो काही पर्याय आहे तो वेगळा पर्याय आहे. तीनही वाहनं ही जी आहेत ही रस्त्याने चालणारी वाहनं आहेत, फक्त यामध्ये बोट ही पाण्यावर चालणारी आहे. म्हणून पर्याय क्रमांक सी आपलं योग्य उत्तर असेल. त्यानंतर प्रश्न क्रमांक आठवा आहे, दोन हजार वीसला विचारलेला प्रश्न आहे. बघा, इथे एक त्रिकोण दाखवलेला आहे आणि त्रिकोणाचा तुम्हाला माहिती असेल की हा नव्वद अंशाचा त्रिकोण आहे, त्यालाच आपण काटकोन त्रिकोण असं सुद्धा म्हणतो. तर याचा जो काही कोन आहे तो हा कोन त्यांनी दाखवलेला आहे. ठीक आहे, बघूयात. यामध्ये जो कोन आहे तो वेगळा दाखवलेला आहे आणि हा काटकोन त्रिकोण नाही बरं, म्हणून हा वेगळा आहे. त्यानंतर हाही एक काटकोन त्रिकोण तयार होतो, हाही एक काटकोन त्रिकोण तयार होतो. म्हणजे आपल्याला वेगळी आकृती कोणती आढळून आली तर पर्याय क्रमांक बी ही वेगळी आकृती आढळून आलेली आहे. व्हिडिओ कसा वाटत आहे तर नक्कीच आपल्या या व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला पुढे जाऊयात. पुढचा प्रश्न काय आहे काळजीपूर्वक बघा. प्रश्न क्रमांक नववा आहे. प्रश्न क्रमांक नऊ मध्ये काय दिलेलं आहे, काय साम्य आपल्याला आढळून येतं तर इथे एक गोल टिकली दिलेली आहे. ती गोल टिकली पुढे जाताना दिसलेली आहे, त्यानंतर ती पुढे जाताना दिसली, त्यानंतरही ती पुढे जाताना दिसली. पण या गोल टिकलीच्या समोर काय दिसतंय तुम्हाला? एक चौकोन की ज्याला दोन्ही बाजूने कर्ण काढलेले आहेत. गोल टिकली पुढे गेली, त्याच्या पुढेच एक चौकोन गेलेला आहे. कर्ण त्याला काढलेलेच आहेत. त्यानंतर ही गोल टिकली त्या पुढे आली, त्याच्या पुढेच हा चौकोन आहे. बघा, गोल टिकली इथे असताना याच्या पुढे हाच चौकोन असणं अपेक्षित आहे, पण तो पाठीमागे गेलेला आहे, म्हणून पर्याय क्रमांक डी हे त्याचं वेगळं उत्तर आहे असं आपल्याला नक्कीच सांगता येईल. त्यानंतर दोन हजार एकोणावीसला विचारलेला प्रश्न क्रमांक दहा काय आहे बघूयात. पर्याय ए मध्ये असे तीन वर्तुळामध्ये तीन वर्तुळ काढलेले आहेत आणि हे पहिले दोन वर्तुळ एकमेकांना छेदलेले आहेत, अशा पद्धतीने एकमेकांमध्ये गुंफलेले वर्तुळ आहेत आणि तिसरं जे वर्तुळ आहे ते आतमध्ये गुंफलं नाही तर फक्त स्पर्श करून आहे. त्यानंतर यामध्ये सुद्धा दोन वर्तुळ एकमेकात गुंफले आणि एक फक्त स्पर्श करून आहे. यामध्ये सुद्धा दोन वर्तुळ एकमेकांमध्ये गुंफलेले आहेत, एक स्पर्श करून आहे. पण पर्याय क्रमांक डी मध्ये काय आढळून येतं तर तीनही वर्तुळ एकमेकांमध्ये गुंफलेली आहेत, म्हणजे पर्याय क्रमांक डी आपलं वेगळं उत्तर आपल्याला सांगता येईल. बघा, त्यानंतर प्रश्न क्रमांक अकरावा आहे. एक असा व्ही सारखा आकार काढलेला आहे आणि त्याच्यावरती दुसरा व्ही सारखा आकार काढलेला आहे. त्यानंतर यू सारखा आकार या पद्धतीने, त्यानंतर हा एक आकार काढलेला आहे, त्यानंतर हा एक आकार काढलेला आहे. तर बघा, यामध्ये वरची रचना आणि खालची रचना आपल्याला सारखी आढळून येत आहे. वरची रचना सार खालची रचना सारखी जरी असली तरी सुद्धा ही आकृती जर काळजीपूर्वक निरीक्षण केली तर वरची आकृती ही अगोदर येते, खालची आकृती नंतर येते, वरची आकृती अगोदर येते, खालची आकृती नंतर येते, वरची आकृती अगोदर येते, खालची आकृती नंतर येते. प्रश्न पर्याय क्रमांक एक कडे जर बघितलं, खालची आकृती अगोदर आलेली आहे, वरची नंतर आलेली आहे, म्हणजे पर्याय क्रमांक ए हे वेगळी आकृती आहे, म्हणजे पर्याय क्रमांक हे त्याचं आपलं योग्य उत्तर होईल. त्यानंतर पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक बारावा आहे. एक आयत काढलेला आहे, त्याच्या चारही टोकाला वर्तुळं काढलेली आहेत आणि ते जे वर्तुळ आहेत ते केंद्रबिंदूपासून अशी रंगवलेली आहेत. त्यानंतर दुसरा एक आयत काढलेला आहे, त्या आयताच्या भोवती आयत काढलेले आहेत आणि त्याचे सुद्धा कोपरे जे आहेत ते रंगवलेले आपल्याला आढळून येताना दिसत आहेत. त्यानंतर पुढे सुद्धा एक आयत काढलेला आहे आणि त्याच्या भोवती सुद्धा आपल्याला आयत काढलेले दिसतात, ते भाग सुद्धा रंग रंगवलेले दिसून येतात. त्यानंतर एक वर्तुळ काढलेला आहे आणि वर्तुळ जे आहे ते अशा पद्धतीने त्याच्या भोवती वर्तुळ काढलेली आहेत. मग यामध्ये जर बघितलं आपण तर या केंद्रबिंदूपासून एवढाच भाग रंगवलेला आहे, केंद्रबिंदूपासून एवढाच भाग रंगवलेला आहे. वर्तुळामध्ये मात्र तसं होताना दिसत नाही. वर्तुळाच्या केंद्रबिंदूपासून असे भाग रंगवलेले असणं अपेक्षित होतं. या वर्तुळांमध्ये आपल्याला जास्त भाग रंगवलेला दिसतो, म्हणजे पर्याय क्रमांक डी ही त्याचं वेगळं उत्तर आहे. दोन हजार तेवीसला विचारलेला हा महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण जवळपास आकृत्या या सारख्या सारख्या दिसतात, पण केंद्रबिंदूपासून जर काढलं तर अर्ध अधिक अर्धवर्तुळ आपल्याला किंवा त्यापेक्षा कमी रंगवलेलं दिसतं, पण खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर केंद्रबिंदूपासून या पद्धतीने एकच भाग त्याचा रंगवलेला आहे आणि चार भागापैकी एक भाग रंगवलेला दिसतो आणि तीन भाग हे न रंगवलेले दिसतात. वर्तुळात मात्र तसं होताना आपल्याला दिसत नाही. चला पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊयात. हे प्रश्न कसे सोडवायचे तर या आकृत्या ज्या आहेत त्या घड्याळाच्या दिशेने किंवा आपण नव्वद अंशात एकशे ऐंशी अंशामध्ये फिरवून त्या आकृत्या बघू शकतो आणि त्या पण कशा इमॅजिनरी म्हणजे काल्पनिकदृष्ट्या. बघा ए आकृती काय दिलेली आहे, एक असा आयत काढलेला आहे, त्याचा कर्ण काढलेला आहे आणि या पद्धतीने इथे त्रिकोण तयार करून त्यामध्ये अधिकचं चिन्ह दिलेलं आहे. त्यानंतर ही आकृती जर आपण या पहिल्या आकृतीसारखी करण्याचा प्रयत्न केला तर ही आकृती या पद्धतीने फिरे फिरेल आणि कर्ण जो आहे तो कर्ण कुठे येणार आहे तर ही आकृती तयार होताना काळजीपूर्वक बघितलं तर या पद्धतीने तयार होईल. कर्ण इथे जाईल, ही आकृती जी आहे ती खाली येईल आणि अशी तयार होईल. बघा बरं, या आकृतीची रेषा इथपासून सुरू झाली इकडे गेली, या आकृतीची रेषा इथपासून सुरू झाली इकडे आलेली आहे. याला जर आपण फिरवण्याचा प्रयत्न केला तर ही सुद्धा आकृती, हा जो प्लस चिन्ह आहे ते इथे येईल आणि हा जो कोपरा आहे हा इथून सुरू होऊन इकडेच जाईल. म्हणजेच प्रश्न क्रमांक पर्याय क्रमांक ए सारखीच ही आकृती तयार होते. त्यानंतर डी पर्याय आपण जर बघितला तरी सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने आकृती तयार होताना दिसून येईल. आता बघा आपण प्रत्यक्षात या आकृत्या कशा फिरतात ते सुद्धा बघून घेऊयात. बघा पहिली आकृती जर आपण फिरवली, बघा पहिली आकृती या पद्धतीने आहे. या सगळ्या आकृत्या मी तुम्हाला फिरवून दाखवणार आहे. तर सगळ्या आकृत्या कशा फिरवायच्या आणि त्याचं निरीक्षण फक्त आता तुम्ही काळजीपूर्वक करायचं आहे. तर बघा ही जी आकृती आहे या आकृतीचं तुम्ही निरीक्षण केलं, प्लस चिन्ह या बाजूला आहे आणि रेषा जी आहे ती या पद्धतीने आहे. याच आकृतीला या पद्धतीने सेकंड आकृतीला फक्त ऑब्झर्व करत राहा. बघा या पद्धतीने तयार झालेली आहे. आपलं प्लसचं चिन्ह इथे आलेलं आहे. प्लसचं चिन्ह अगेन आपल्याला काय करायचं आहे, फिरवायचं आहे. तर प्लसचं चिन्ह पुन्हा एकदा आपण फिरवूया. तिसऱ्या आकृतीचं निरीक्षण करा. बघा तिसऱ्या आकृतीमध्ये सुद्धा तुम्हाला आढळून येईल सी नंबरची आकृती आहे, प्लसचं चिन्ह इथे खालून वरती रेषा. त्यानंतर राहिला पर्याय डी, डी पर्यायामध्ये सुद्धा तुम्हाला आढळून येईल की प्लसचं चिन्ह इथे खालून वरती. या पद्धतीने आपण प्रत्येक आकृती सुद्धा फिरून बघितली, पण पेपरमध्ये तुम्हाला पेपर फिरवताही येईल, तर कसा पेपर फिरवायचा हे सुद्धा तुम्हाला निश्चितच या पद्धतीने लक्षात आलं असेल. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे तो आपण बघूयात. आताचा जो प्रश्न आहे तो दोन हजार एकोणावीसला विचारलेला प्रश्न होता. अशा प्रश्नांचा विद्यार्थी मित्रांनो सराव होणं खूप गरजेचा आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक चौदा आहे. तर या चौदावा प्रश्न नेमका आपल्याला काय सांगतोय तर ते आपण एकदा बघून घेऊयात. प्रश्न क्रमांक चौदा तुमच्या समोर आहे आणि या प्रश्न क्रमांक चौदा मध्ये काय आहे तर त्रिकोण दिलेले आहेत आणि एका त्रिकोणाला अशा पद्धतीने दोन त्रिकोण संलग्न झालेले आहेत. यामध्ये काय झालेलं आहे की चौरस दिलेले आहेत, पण हा चौरस कुठे पाहिजे होता, या त्रिकोणाप्रमाणे तो थोडासा आतमध्ये असणं अपेक्षित होतं. तरी सुद्धा आपण पुढच्या आकृत्या बघूयात. एका वर्तुळाला दोन वर्तुळं जी आहेत ती एकमेकांमध्ये गुंफलेली आढळतात. त्यानंतर एका आयताकृतीमध्ये दोन आयताकृती गुंफलेल्या आढळतात. म्हणजे एकामध्ये दोन गुंफलेले, एकामध्ये दोन गुंफलेले, एकामध्ये दोन गुंफलेले, पण यामध्ये एकामध्ये फक्त स्पर्श करून आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक बी ही वेगळी आकृती आहे असं आपल्याला आढळून येईल. प्रश्न क्रमांक पंधरा काय आहे? प्रश्न क्रमांक पंधरा तर या चौरसामध्ये वर्तुळामध्ये रंगवलेले वर्तुळ, यामध्ये वर्तुळामध्ये चौरस त्यात रंगवलेलं वर्तुळ, त्रिकोणामध्ये वर्तुळ त्यात रंगवलेला त्रिकोण, त्रिकोणामध्ये चौरस त्यात रंगवलेला त्रिकोण. यात काळजीपूर्वक जर बघितलं तर बाहेरची आकृती आतमध्ये रंगवलेली आहे, बाहेरची आकृती आतमध्ये रंगवलेली आहे, बाहेरची आकृती आतमध्ये रंगवलेली आहे, पण मात्र इथे चौरस आतमध्ये रंगवणं अपेक्षित होतं, इथे वर्तुळ रंगवलेलं आहे, म्हणजे पर्याय क्रमांक ए ही वेगळी आकृती आहे. दोन हजार अठराला विचारलेला हा सुद्धा प्रश्न आहे. तर आपला हा व्हिडिओ नक्कीच कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायचं आहे आणि आपल्यासारख्याच काही होतकरू विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ कसा पोचेल याची सुद्धा आपण काळजी घ्यायची आहे. तर व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आम्हाला घेऊन येता येईल. धन्यवाद.